ह्या आईला काय बायको तिच्या आईला करणं फोन करते सारखं, घरी येऊ नका घरी येऊ नका. काय कोणी फोटो टाकलाय का काय?
काय गणगण चालली?
अरे काय बाबा, हे बघ व्हॉट्सअपला कोणी काय फोटो टाकला काय माहिती, बायकोचा फोनवर फोन, घरी येऊ नका घरी येऊ नका. ते को- कोणी काय हे केलं काय माहिती, फोटो टाकला याच्यात.
कसला फोटो टाकलाय?
हे बघ, त्या बाईला मी ओळखत नाही काय नाही, आणि खुशाल माझ्या हातात हात घेऊन त्याचा फोटो टाकला याच्यात.
मी तर मी पण हा कधी बाईच्या कधी नादात पण नाही दुसऱ्या.
कोणाकडे पाहिलं नाही, खुशाल हातात हात घेऊन फोटो.
ए यार काय चाललंय मोबाईल हातांनी तुमच्या? का काय चाललंय तुमचं नेमकं?
अरे बाबा आमचे म- याच्यात फोटो टाकल्यात बायांच्या हातात हात घेतलेले.
बायांचे?
हा.
अरे तुम्ही ना त्याच लायकीची इथं.
अरे नाही बाबा.
अरे मग फोटो फोटो याला इथं म्हणजे हातात हात घेतले म्हणजे काय मोकार आलेत काय फोटो ते?
अरे का कुठं एखाद्या बाईकच्या घोबाडाकडे सुद्धा पाहिलं नाही बाबा.
अरे लायकीच तुमची ते या पट्ट्याचं आहे का काही?
आता र, लय नाक उचलून बोलत आहे.
मग अरे मोकार नाही.
अरे हे बघ तुझं बी आलंय, हे बघ.
बघा बघा,
हा
आहे का?
लय नाक उचलून बोलत आहेत.
नाही नाक उचलून बोलतो हे बघ तुझं बी.
माझ आलंय
हा, आणि दुसऱ्या तांदळाचे आहेत.
मग हे बघ, हे बघ, हे बघ. आहे का?
किती यायचं कुठं ना ही काय भानगडी नेमकी?
हा बघ, याचा छडाच लावा लागेल.
अरे बायकोचा फोन आला.
हाय आता बोला बोला, उचला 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 उचला.
बघ बघ बर.
हॅलो, घरी येऊ नको. अरे काय झालंय नेमकं? हा बाईचा फोटो? हे मी काय तसा माणूस आहे काय?
तेच काय, तोच लफडा झाला याचा बी.
अरे घरी येऊ नको म्हणजे काय इकडे झोपडी बांधू का आता? ए बाबा ठेव फोन. ए अरे लोका लयच
हे बघ
हा,
अवघड झालं ए बाबा.
आता गुतला का नाही तू बी?
कसं आहे आम्हाला म्हणतात आपण त्या नादात नाही लागत,
हम्म. हा
ए अरे हे कसला उद्योग आलाय कुठून?
मग आम्ही ते करतोय.
आपण जर जर कुठं गेलो नाही
काही कळाना
बघ आहे का,
आलो नाही, कोणी काय उद्योग केल्यात?
म्हणा
मी नाही त्यातली कडी लावातली निघाला का नाही त्यातच येऊ मी.
अरे अरे अरे, लयच अवघड झालंय रे.
वैताग आलाय मला, तर सकाळीच घरातून हुसकून दिलंय.
मला सांगितलं घरी यायचं नाही,
आणि आता काय ऐकलं तुम्ही? घरी येऊ नको, घरी येऊ नको म्हणजे आता कुठं इकडे काय झोपड्या बांधायचे का आपण?
देवाला निघा.
आपलं दिंडीत निघा.
आता तिची वेळ आली,
तीच वेळ आली आता लय अवघड झाले बाई.
बघा की नेमकं काय केलं कोण काय कळाना, बघावं लागेल काहीतरी.
नाही काहीतरी याच्यावर डोकं लावावं लागेल.
हा
छाडा लावा लागल.
बघा काहीतरी करा.
मग बघतो आम्ही.
काय राव भारी प्लॅन केला तुम्ही सरपंच, मानलं भो तुम्हाला.
मी म्हणलं दहा पाच जाऊ गेलं तर यांची वळवळ
नाही ना, लयच वळवळ लावित होते.
खरंच इथून पुढे ही असली कामं तुमच्याकडे.
बंद म्हणजे बंदच. ते काय असो दहा पाच माझं जाऊ द्या.
नाही नाही, गाव सरपंच आहेत म्हणजे गाव लुटी ते म्हणजे तुम्ही दोघं मिळून, मी
पण हे हा लुट
इतकं उघड उघड बोलता काय?
नाही तुमच्यात, तुमच्यात मी नाही.
पण कार्यक्रम कस काय केला?
कार्यक्रम लय भारी केला हो पण.
नाही, आता तुम्हीच सांभाळा गाव, तुम्हीच सांभाळा बरं का. नाही त्याला काय नाही कळत त्याला, काय आपण.
ती अशी वळवळ कर चालली त्यांच्या तिघांची, बेकारी झाली त्यांची फार.
हा त्याला काय माहिती तेव्हा.
बायकांनी घराबाहेर काढलंय त्यांना.
आणि आता ही गावगाडा आणि ही कुरगोड आहे ना, तुम्हीच सांभाळा. शक्यतो माहिती दूध सांगावं चेअरमन पदी निवड होण्याची शक्यता आहे, मी जाणार आहे तिकडे. हे गाव तुमच्याकडे,
तुम्ही तिकडेच का
आधी ती दुधात पाणी टाकायचं बंद करा आणि मग बाकीचं सांगा.
पण गाव गाव फक्त इकू नका, गाव इकू नका.
तुमच्या सगळ्यांमध्ये ना माझं पण योगदान आहे. माझे पैसे द्या आधी तुम्ही सगळे.
पाटील?
नाही नाही बरोबर, मी
हा, तुम्ही तुम्ही पाटील आहे ना, तुम्ही द्या ना पैसे.
पाटील पाटील हा द्या, पाटील द्या तुम्ही.
काय बरोबर सरपंच देऊन टाका त्यांचे, मॅडमचे पैसे देऊन टाका तुम्ही असं.
नाही, आपल्या आपल्या प्लॅन मध्ये आपल्या प्लॅन मध्ये आहे ती,
हा, मग
हा बरोबर आहे ना, त्यांचा सहभाग आहेच ना
द्या ना पैसे तुम्ही.
तुम्ही बोली काय केली होती आधी?
त्यांच्या त्या.
काम झालं की पैसे देणार.
मॅडम जरा फटत दिसतात गडे.
हा मग
मग
हा पैसे देणार ना का नाही देणार सरपंच?
मग कधी झालं ना आता काम?
खिशात हात घाला आणि काढा पैसे पटकून.
तुम्ही द्या ना.
अहो तुम्ही काय दिले आणि मी काय दिले, आपण वेगळे आहेत का दोघ जण?
हा दोघांनी दो
एक मिनिट, तुम्ही एकामेकांवर का ढकलताय बरं? द्या ना एकाने
मॅडम तुम्हाला पैसे मिळते, थांबा जरा तुम्ही द्या सरपंच.
तुम्ही दोघांनी मिळूनच गाव लुटलेलं आहे ना.
आपण सगळे एकच आहे, दोघांनी काय मी काय लुटले तर
हा म्हणजे दोघांनी मिळूनच खाल्लं, तुम्ही दोघांनी खातच नाही मग देणे घेणं चालू.
मी नाही म्हणताय पैसे, तुम्ही द्या बरं.
नाही म्हणलं ऑन ऑनलाईन सुरू करून
बरं. हा
ऑनलाईन बिनलाईन नाही, कॅश पाहिजे.
सर सर नाही तुम्हाला द्यावं लागते पैसे.
कॅशच घेते मी,
प्लॅन तुमचा होता, पैसे तुम्हाला द्यावं लागते.
नाही नाही खरं आहे, मला तुमचं पटतं एकदम, तुम्ही एकदम बरोबर बोला.
आता म्हटणार तुम्हाला पैसे तुम्हाला द्यावं लागणार.
हा
हाय ते पैसे रावलंय,
सगळेच द्या.
तुम्ही जास्त घेतले बरं का ठरल्यापेक्षा.
मग काम पण तसं चोख केलंय तुमचं.
बरं काम केलं पण आता ही याची वाच्यता कुठं करू नका बाहेर.
अं, नाही करणार मी तसं काही.
हा मग काय नाही मग.
हा,
नाही तर आमची वाट लागून जाईल.
हा
हा
नाही लावणार वाट तुमची. आता पैसे भेटले ना, माझं पैशाशी काम होतं फक्त.
हा ओके
धन्यवाद.
धन्यवाद. आणि बरं का मॅडम, आमची आठवण राहू दे म्हणलं, नाही तर
काय?
हा पाटलांची ओळख राहून द्या
इसरता ना.
हा, पाटलाचे राहून द्या, सरपंच सोडा वाड्यावर.
विशेष करून. हा सरपंच वाड्यावर जाऊन.
तसं नाही सरपंच, पण नाही परत जर कधी गरज लागली आम्हाला तुमची तर म्हणतोय मी, बाकी काय नाही.
काय पैसे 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 कोण दिल्यात?
हा, पण ह्याच्यापेक्षा डबल पैसे द्यावे लागतील ना तरच मिळेल.
हा डबल देऊ काय ना कर, सरपंच आहेत आपले, भेयाचे नाही चला.
हा, मग काय नाही, मग
आणि आठवण यांची
हा गाव
का काय?
ठेवा, आठवण यांची ठेवा, आम्हाला वाऱ्यावर सोडा.
आम्ही गाव विकू पण तुमची आठवण ठेवू.
अहो, आठवण सगळ्यांचीच ठेवणार मी, तुम्हाला
बरोबर.
हाय का हाय का मॅडम चांगले आहेत राव तुम्ही, काय मोकार सरपंच.
वाऱ्यावर नाही सोडणार. हा हा,
डबल डबल मग
हा
हा
डबल डबल का टिबल द्या.
ओके पाटील, ओके.
हा हा हा
चला मग.
हा
हा या मॅडम मी काम केलं भारी पण
काय काम केलं माझ्या पैसे नेलं सारण काम.
जाऊन द्या ना, तुम्ही दोघं मिळून लुटीत होते ना.
पैसे जाऊ दे हो, पैशाला कोंबड्या नाही खात.
मला तपास लावा लागेल, काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय.
ए यार काय नाही बाबा, आमचं काम होतं काहीतरी.
अरे ह्यो बसलाय काय आपल्यात?
तुमचा नाही, माझं घरचा विषय, तुमचा नाही.
असं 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 मग जाऊ दे, त्याला नाही कळायला वाटत.
तपास लावा. आपले बैठ बैठ मोर बैठ.
चला आपलं चल चल चल.
मोकर नको लय बोबाट.
चला एखादी बाटली बिटली घ्या मग आता, जरा वातावरण बी मस्त आहे. पाटील घेता काय?
गब्बा सराव कशाला मोकर.
अरे ते भेटू दे मग बघ.
अरे आपलं फोटो काढल्यात बायांच्या हातात हात दिलेलं, काय करायचं त्याला?
गेलता काय कुठं गेलता?
अरे कुठं नव्हतं गेलो.
मग काय फोटो गेला तुझा घरी पार तिकडं?
कळालं घरी सकाळपासून जेवलो नाही ना का.
अरे ते भेटू दे, माझ्या बी घरी तमाशा लावलाय त्यांनी, तो फक्त असा उभा आडवा करतो त्याला. माझ्या घरी नाही बायाचं घेणं नाही देणं नाही नात, त्या पाटील आहे काय आपण बघतो ना, छाडा लावतो त्याचा.
लावली
कोण आहे ना तो? भेटू दे भेटू दे त्याला, नाही ओढ नागडा केला.
अरे बाबू का वैतागला एवढा, काय झालं?
अरे जेवण नाही केलं तो कुठं ना गळ्यात मग?
बायाचा का अरे काय सारं गाव अडचणीत आणलं ना पुढाऱ्यांनी.
असं कोण कोण होतो कोण कोण होतो?
मग सरपंच, पाटील, चेअरमन. मी त्यांच्या बैठकीत होतो आता. तर बाया आली, पैसे घेऊन गेली, त्यांनी फोटो काढून जोडले कॅम्प्युटरला.
शेण आलाय शेण आलाय का?
त्याला. हा शेण आलाय त्यांनी केलं. ही आताच गेला पुढल्या चौकात बायाला
कुठे कुठे कुठे? त्याचं धोतर फेडतो ते पाटलाच.
फेडलंच पाहिजे तर अख्खा गाव
बर बर बर. चेअरमन नाही ना ते सरपंच त्यांच्याकडे बघतो बायांचा कुठं ना त्यांना ना आमच्या वाळांचा काय. हा
त्यांनीच केलं, मी पाहिलंय. बाया पैसे घेऊन गेली तर पाचशेच्या नोटा दिल्या सरपंचानी, पाचशेच्या.
आता उघडा नागडा करतो.
ओ अरे बाबा बोलाय अवसान नाही राहिले रे दादा.
काय बाबा पोट पार खपाटाला गेले.
काय करावं राम भाऊ,
कोण आपल्याला जेवायला कोणी वाटायचं नाही.
आता खवून द्यायचं रे जेवायला. चांगली बायकांनी उपकार केले आपल्या.
कुणी लावली करून काय केलं काय माहिती हो.
कोणचा चांडाळ गेला आणि काय केलंय आता.
हिंदी टाकल्यामुळं हा प्रकार घडला ना.
अरे दर झोपड्या बांधून राहताय ना कुठं, काय करतो आता? अन्न पाण्या वाचून मारायची पाळी आली.
आपलं तर असं झालंय, तुझी का कुत्ता घरकाना घात अशी परिस्थिती झाली रे बाबा.
अवघड खेळ झाला रे बाबा हे. पण आता पोटात पार.
अरे भूक लागली, आता करायचं काय?
अरे मला तर वाटत होतं माय बायको काहीच नाही म्हणणार रे.
अरे काय ठिंगीच अशी टाकलं बायको कशी आहे करीन ते ऐकन का?
अरे ती संगच फोटो टाकल्यात म्हणजे काय करणार रे?
हा हातात हातन काय आणि असे फोटो टाकले.
रामभाऊ तू आता गळ्यात हात टाकूनच दिसतोय बुवा.
काय तिच्या आईला फालतू उद्योग आहे.
अरे लयच अवघड झाले रे अक्षय.
अरे नाद करायचा म्हणजे आपला हं? या बाबूचा त्यांना म्हणा, अरे नाद बाबूचा नाही करायचा, कोणाचा बी करा.
पोटाची पार कोण दे
हा.
अरे आता बरं झालं.
कसे पसरले
अय, घोड्यांनो, अरे का लोळता?
कसे पसरले.
अय चिट्या, दहा रुपयाला काय, दहा रुपयाला काय झालं ना?
ए बाबा दारू कशा
काय झालं रे घोड्यांनो?
अरे ए ए ए बाबू,
का झोपला तुम्ही? का
कसं झोपला?
अरे पोटात काय राहिलं नाही. अरे
काय झालं तुम्हाला पोटात नाही काय राहायला?
काय झालं?
अरे बायकांनी बाहेर काढले घराच्या.
मर्यायचा फेरा आला का तुमच्या?
चालाय.
मग
का म्हणून बायकांनी बाहेर काढलं तुम्हाला?
अरे बाबा आमचे फोटो कुठं त्या बा बाया संग.
अरे तुमची नाही, सारे दुनियाचे टाकलेत.
अरे आमचे तीस तारा झाली.
फोटोचा
अरे मग बाया बाखर तरी देतात का घरी?
चल,
बाहेर काढून दिलंय.
अरे अरे तपास लागलाय फोटोचा. पुढाऱ्यांनी केलंय कारस्थान
पुढाऱ्यांनी घोडा लावलाय सगळ्यांना,
अरे हे केलंय कोणी?
सगळ्या पुढाऱ्यांनी.
हातात हात दे, चल उभा कर.
पाटील, सरपंच आणि चेअरमन.
मी पाहिलेला का
ए उठा रे बाबा, ही यांचं जिरव जिरवल्याशिवाय पाटील पर्याय नाही.
तुम्ही फक्त आहे ना, ऐ, काय घरावळा करू नका तुम्ही, फक्त आता ऐकून घ्या.
पुढाऱ्यांनी
पाटलाला आणि ह्याला उघड नागड करायचं असेल तर माझं ऐका, मी सांग.
त्यांनी केलं काही.
ओ दुसऱ्याला अक्कल आहे का एवढी?
यांनी केलंय सगळं. पुरावा आहे राम भाऊ, मी पाहिले मग ते बाया
अय बोरा, ती बाया कोण एवढं दाखव आम्हाला एकदा, ते बायाला भेटू दे, मग त्याचा सोक्ष माक्ष लावू सगळं. चला
हो का गाड्या माझं एक ऐका.
ए, त्या पाटलाने जर केलं असलं ना धोतरच फेडू.
ए
ए उघडा नागडा.
अरे काय अवस्था आहे?
त्यांचा कार्य त्यांचा कार्यक्रम लावला ना तर पोटच भरलं.
अरे मग माझं ऐका ना तुम्ही. अरे अक्षमा ऐक ना का, मी गरीब माणूस आहे, मला काय तुम्ही पुढाऱ्यां पुढे नेऊ नका.
चेअरमन आणि सरपंच आहे ना, असे सापासारखे करायला लावू.
फक्त हे पुढाऱ्यांनी केलंय शंभर टक्के खरं आहे.
ती बाई कोणाची दाखवा.
बरं झालं, चल कुठं बर
बाय गपचूप मागून लांबून दाखवितो, पण मला पुढे नेऊन माझ्या घरी भांडणं लावू नका,
नाही नाही
नाही ना अजिबात.
कारण मी गरीब माणूस तुम्हाला माहिती, मी कधी
तोय काय होणार नाही,
चला,
तुझं नावच कळून देणार नाही.
कोणाच्या आड्यात नाही माझ्यात चला मग
पहिला पाटील,
आम्ही करतो बरोबर काय
तेवढं करा.
सरपंच,
करायचं.
चला चला.
चेअरमन शोधा.
हा
चला,
त्या सरपंचाकडून पैसे घेतलेत तर खरं मी पैसे, पण आता जर काही गोंधळ झाला तर सगळं नाही माझ्या अंगलोट यावा. कस काय येणार? नाही येऊ शकत. जर आलं सरपंचावर ढकलून दे. हा जाऊन दे, गेम खेळत बसते मी माझी मी.
रापल्या गेम टाका. एवढी शान आहेत काय पुढारी?
एवढं सोपं नाही, पण आता कळू दे फक्त.
पाटलाला काय कमी नाही आहे काय रे बायांचा? हा
काय मस्ती करते
अरे थांबा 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 थांबा, थोका थोका बाई.
कर. अरे बाईच आहे ना ती.
अरे तीच बाई आहे ना मग त्या फोटोतली पैसे तिने नेले सरपंच कोण माझ्या देखता, तिनेच नेल्यात का?
ओय शिनी,
मी काय खोटं बोलन?
बर बर, कुठं आता धरू ते त्याला, तीच आहे ना.
नक्की तिचे तिचे पण मी नाही येत बरं का, तिने मला पाहिलेलं आहे, तिने मला पैसे घेताना पाहिलेलं आहे.
चल चल चल, आता फक्त का घरावळा नका करू, ती बघत होती बाया आहे ना.
मी घरी जातो, तुम्ही तुमचं बघा.
चल या या, पळाली नाही पाहिजे, गोल्या टाकाला असा. अय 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 बाई, अय तुला म्हणतोय, कुठली रे बाई तू?
मी हा नवीनच आहे
नवीन दिसते इथं. मग काय कोणाला गेला पुढे रँकून पैसे घेतले ना तू?
मी.
मग असं काय मग?
मी नाही घेतले पैसे बिशे. तुम्ही तुम्ही असं कसा आरोप लावू शकता माझ्यावर?
ते अय बाई झिपऱ्या काढीन सगळं उपटून.
ए बाबू बाबू मला एक हिचा
हा
आम्हाला माहिती सगळं.
फोटो काढून घेऊ दे मला एक.
अरे थांब थांब थांब,
नीट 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 उभा राहा.
तोंड काय लपी दे.
तू नाही ना त्यांच्या
फोटो काढून किती पैसे दिले पुढे तुला? अय अय किती पैसे घेतले पुढे?
हं. मी मी पैसे बिशे नाही काय घेतले.
असं आमच्या बरोबर फोटो काढायला माझे वाटले काय तुला? हा आता काढते का फोटो माझ्या बरोबर?
मी कुठं फोटो काढले? तुम्हाला तुम्हाला तरी आठवतं का मी फोटो काढले होते
आमची फार वाट लागली.
आणि मग मोबाईल वर कसे आले हे काय?
का काय?
लय फोटो काढायचा नाद आहे ना तुला, माझ्या बरोबर फोटो काढ चल. हम्म मग आमच्या फोटो बरोबर फोटो कसा तुझा?
नको.
खरं बोल नाही तर बघ तुला गाव गाव गावातून जाऊन देणार ना, बांधून टाकीन बघ तुला.
आमचं लय अवघड झालंय.
हा
तुला किती पैसे दिले होते त्यांनी?
कि- किती दिले?
सांग.
सांगते मी.
हा
हा पण अ, तुम्ही मला या गावातून जाऊन द्यायचं आणि मला काही त्रास होईन असं काही करायचं नाही.
हो तुला गाडीत बसून देतो तुला.
खरं खरं सांग काय झालंय ते.
फक्त सांग.
हा तर मी सांगते.
फक्त नाव सांग.
हा तर अ, मला नाही माहिती त्यांचा तुमच्यावर राग होता का काय, हे काहीच नाही माहिती मला.
हा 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 धोत्रावाला होता काय असं काळा सावळा?
हा धोत्रावाला होता.
हा अजून?
हा आणि ते सरपंच म्हणून आहे.
हा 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 गोबऱ्या गोबऱ्या घालाचा असा.
हा त्यांनी मला पैसे दिले. हा तुम ते फोटो काय एडिटिंग वगैरे काहीतरी केलं मग माझ्या फोटो सोबत तुमचे.
हा हा ते होता का एक असा लंबुळा सडपातळ चेअरमन?
वाळल्याला वाळल्याला चेअरमन
हा
वाळा सुकला.
म्हणायचे.
होता ना, होता.
हम्म बर बर त्याच बी आहे ना दुधन पाणी सगळं असं हे करतो.
दूध का दूध पाणी.
हा दिले मला पाच हजार.
किती पैसे दिले तुला? किती पैसे दिले? पाच हजार.
हा
आता तुला बिगर पैशाचा आम्हाला एक फोटो द्यावा लागेल.
बिगर पैशाचं का बरं?
पैसे माझं पाच हजार भेटले ना तुला?
हा
पण गावातून ना जाऊन देणार.
मग अक्षय आईचा फोटो काढायचा चल
नाही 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 नाही, मला जाऊन दे गावातून.
हे फोटो काढायचा एक.
आम्हाला.
काढा बाबा.
हा एक फोटो काढून तू निघायचं, मग बघतो त्यांचं ते पुढाऱ्यांकडे बघू.
ओके, आता काय अडचण?
चल ठीक आहे.
बघतो का
आणि परत ह्या भानगडीत पडायचं ना.
कुठं रे बघा
नाही नाही,
हा बघ तुझा बाई आता
गावात नाही परत तिथं.
उगाच ते फोटोचं काम बिम केलं बाई मी. बाई जाऊन दे, मरून दे तिकडच. मला पैसे भेटले ना बास झालं. आता हे पैसे घेते आणि थेट माझ्या गावी जाते. हम्म.
कस काय गेम टाकली?
नाही गेम टाकाय तुम्ही लय रवा पटन,
आता आहे का नाही
आपल्या नादीच लागू शकत नाही ती आता. हम्म गेले बरं का पैसा माझं, पण जाऊ द्या काय जायचं
त्यांचा कार्यक्रम झाला म्हणजे पैसे माझं गेलं.
म्हणजे आपलं गेलं असं म्हणायचं, तोंड चुकून आला माझ्या ते शब्द.
रुपया दिला का? रुपया दिला?
रुपया ती बाय ऐकत असती का? म्हणलं जाऊ द्या काय जायचं, दहा हजार जाऊ नाही तर काय जाऊ. मग काय आपलं पैसे गेलं ना जाऊ माती तिकडे, पण यांची ना अक्कलच घालवली ना पार.
पैसे माझं गेलं, तुमचं काय आहे?
अहो तुमचं काय आमचं काय, आपण एकच, आपण एकच युनिट आहेत का नाही तिघ?
अक्षय कोणच्या बेळात बसले पुढारी बघायला का फिरून फिरून दमलो पार.
मग काय तुमचं गेलं काय ना आपलं गेलं काय, एकच झालं की काय ते.
आ वा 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 लय मजा चालली असेल नाही का आता? लय मजा वाटली असेल ना आमची भांडणं लावून? हम्म कुणी लावले?
तुम्हाला बायका नाही तर काय?
अरे कस काय काय बरं चाललंय काय काम?
नाही नाही, तुम्हाला बायका येतं ना, आमच्या बायका माहेरी पाठवून मजा मारता इथं.
बाहेर गेला मग तू दारू सोड ना, कशाला जाईन ती मग तसं
का लय अक्कल झाली ती काय? हम्म
ए झालंय काय?
काय काय कळणार मला तर काय
नाही नाही, लय कॉम्प्युटर मधून तुम्हाला अक्कल कधी येते काय?
नाही.
इकडे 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 फोटो ऍड का असं?
आपल्याला नाही काय, काय तपास
कसलं कॉम्प्युटर
ए, अच्छा, ते मोबाईल दाखव, ह्यांनाच जमतं काय कॉम्प्युटर चालवायला?
बघा नाही काय
कोण बाय आहे? सरपंच बरोबर पाटला बरोबरची बाय दाखव
हा सरपंच तुम्ही असं करावा.
बघा ना.
पाटील तुम्ही करता का?
ओ, माझा बी फोटो, माझा फोटो
अरे भान ठेवा ना.
हे नाही, हे नाही.
माझ.
हे नाही
हे चेअरमन बघा, चेअरमन
अरे बाब्या काय केलं तो कुठं?
आहे का सरपंच चेअरमन?
काय केलं तुम्हाला जमतं काय सगळं कराय?
आम्ही काय केलं तेव्हा?
मग नाही नाही, लाजा वाटू द्या ना.
फोटो टाकायला तुम्हाला वाटलं काय तुम्ही ज्या शाळेत शिकले तुम्ही काय बिगारीत होतो काय?
अरे आमचे कोण का आम्हाला कोण खातो?
अरे पण ती
ए, मी नाही, मी नाही ते.
अरे मग कोणी केलं?
ए तो फोटो डिलीट कर सरपंच, सांग सरपंच फोटो डिलीट कर रे, फोटो
डिलीट
फोटो
डिलीट कर
नाही.
डिलीट आता व्हायला एवढं सोपं आहे.
फोन फोन लाव द्या चेअरमन बाईला फोन लाव, तिथे लाव, पाटलीला फोन लाव.
अरे तसं नको करू बाब्या. बाबूराव बाबूराव आपण मैत्रीला का आपली?
मग हे जमतं काय?
आपण सगळे एकच आहेत.
आमच्या बायका संग भांडणं ते प- प- दिला फोनवर
ए सरपंच सरपंच याला हजार रुपये दे बरं, याला दहा रुपयाला पैसे द्या, जाऊ दे, देऊन टाका पैसे.
अरे माझ्या जीवाचा
अरे बाबूराव हे बघ आपण लका किती चांगली पहिल्यापासून, हे कोणी केला असं उद्योग तुमचा?
का का उद्योग कोणी सांगितलं खरं लशाने आहे ए,
जाऊ दे.
आम्ही नाही काय उद्योग केला लावू का फोन?
छोट्या सरपंचाच्या बायकोच्या मोबाईलवर
ए बाबा आहे तिच्या तुझ्या पाया पडू का आता? गपना बाबा ऐक.
मी पाटलीन बायला लावतो.
ए सरपंच
काय
नाही नाही, मग लय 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 मस्ती आली ती काय?
सोडू का यांचा फोटो सोडू का?
तू आहे ना, अरे माझ्या जीवा
अरे पाच हजार रुपये देऊन ती बाया काय विकत घेतली होती काय तुम्ही?
जीवाचा माणूस आहे तू, माझ्या ऐकत
असं काय? ए, फोन लाव सरपंचाच्या बायकोला फोन लाव.
लावू का फोन?
सोड लय मस्ती आली काय?
हा अरे बाबा नका ना कुठं ना करू,
लगेच फोन लावीन. लय हाल झालेत आमचे.
अरे आमच्या बायका रोज जाते तर माघारी येत्या, पण तुमच्या परत माघारी नाही.
ऐका ना.
काय आमच्या
हा तिकडच.
ए बाबू
अरे तसं नका करू बाबू, ऐकला का तू बाबू?
मग
बाबू ए बाबू
तसं नको करू लागा बाबूराव, खरंच बाबूराव कोणी बाबूला अजिबात बोलायचं नाही इथून पुढं.
हे धंदे बंद, हे धंदे बंद, हे धंदे बंद कारण पैसे द्या.
बाबू सगळ्यात हुशार आहे.
ए बा बाबू पाटलाच्या घरी फोन लाव का?
हम्म.
ए तिथ्या अरे बाबा ऐक, तुझ्या पाया पडतो रे तिथ्या, नको ना फोन लाव बाबा.
हा लगेच मारायची पाळी आली.
ए, थांबा थांबा. अरे मांजराचं उनीर झालं, नको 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 चालले हजार एक रुपयाचा खर्च.
अरे पण तुम्हाला कोण म्हणलं आम्ही केलं? कोण कुठून बाया?
बाया आणू का बाया?
कोणची बाया आहे का इथे?
मग ती बाया आणू काय?
आहे का ती?
एवढी उंच बाया आणू का ती? एवढी एवढी आणू का?
एवढी एवढी म्हणजे काय
म्हणजे ती उंच बाया आणू काय? दाखवाय तुम्हाला ही होती का कोण होती?
हे बाबा
काय सरपंच तुझा
ए फोटो काढला त्या बायाचा, दाखव तिला.
ए बा, बाबू चेअरमनच्या घरी फोन लाव
बघा हीच आहे का?
हा ए,
का?
असं मला नाही संत नाही यायचं मला तर.
ती बाया स्टँडवर असेल तिला घेऊन या.
लावीन.
पाटली माय घेऊन येईन तिला येताना.
मग
ए बाबा नको फोन नको लाव घरी तू, ऐक ऐक.
हजार रुपये फटक्याच नाही त्या सोड फोटो.
अरे बाबा पूजाला मी समजून सांगन, नको येड्यावानी करू नको.
काढताय का पैसे कुणी याच्यावर का लावू फोन?
पैसे पैसे
काय
काढा.
एक मोबाईल तरी मोबाईल एक
हा हजार हजार घ्या.
नको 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 ते सर मला जाऊ द्या मला
पैसे मोबाईल एक का
ए, अरे ब- म- माझा फोन सरपंच काय
पैसे पैसे
सरपंच आहे पहिलं.
पैसे देता येतात का? चला.
प- पैसे पैसे सरपंच पैसे द्या.
नको, पैसेच नको, पैसेच नको, पैसेच नको आम्हाला. आम्ही बघू काय करायचं.
डिलीट मारून टाका.
अगोदर पैसे.
अरे, तुमच्या तिघं बी पाया पडतो आम्ही, ऐकायला काही.
पैसे अगोदर. पैसेच नको, चला.
ए, अरे
तुम्ही पळत येता ना आमच्या मागे, पळत पळत तुम्ही पळत मागे येता ना आमच्या.
अरे अरे ना बाबा, काय येड्यावारी करताय? तुमच्या पाया पडतो ना.
सरपंच, आता बरा उद्योग झाला का? लय मजा वाटली आपल्याला.
तुम्हाला काय
नाही, प्लॅन यांचा आहे सगळा, प्लॅन यांचा आहे. आता हो द्या गावभर जाऊन द्या, चौकाय जायची. एक तर मी आयुष्यात कुठल्या बाईकडे बघितलं नाही, मोकर वाटूळ झालं का नाही माझ्यासारख्याच चांगल्या माणसाची इज्जत गेली का नाही?
अजून कोणाकडेच पाहिलं ना बाईकडे?
कवा म्हणजे घरची बाई सोडून दुसऱ्या कुठल्याच बाईकडे नाही बघितली.
खरं बोलता?
खोटं कवा बोलतोय मी?
अरे आपल्या टांगड्या आपल्या गळ्यात आल्या ना.
आमचं तर परवा टोळ झालं.
घ्या, मला नाव ठेवत होते तुमचा प्लॅन फसतो फसतो, तुम्ही काय करून बसले आता?
व्हॉट्सअपला आता बघा बरं, हे मला माहित
कमेंट टाकल्यात काय लोकांनी.
काय आता गावात तोंड दाखवायला इज्जत नाही राहिली.
काय कमेंट टाकली, लाजा वाटून द्या कुठं येते.
बघा.
काय आता लोक विचार, लोक नाही, बायकोचा फोन आहे पाटलीन बाईचा, आता काय करू काय आता?
बघा काय ते सांगा.
हॅलो.
हा, कुठे आहे?
हाय इथं आपलं पण पुढाऱ्यात बसलोय थोडस.
हा का, तिथंच बसणार आहे का? घरी नाही यायचं का?
आलो ना, आलो ना, यायचंय ना.
कधी? त्या सटवी सोबत गुलुगुलू करून?
कोण काय म्हणलं तुला? काय नाही, काय नाही, तसं काय नाही.
काय नाही, काय काय नाही, व्हॉट्सअपला पाहिलंय मी सगळं.
अति खोट आहे, डुप्लिकेट टाकलंय ते बाबून.
काय डुप्लिकेट नाहीये. हा, आधी पण तुमचे हे धंदे चालायचे, आता तर बंद केले की परत सुरू केले काय?
अगं नाही बाई, तुझ्या पाया पडू का आता? नाही म्हणल्यावर मी नाही तसं वागत आता.
नाही वागत म्हणजे हे काय फोटो काय खोटं सांगतोय का?
बरोबर, मी तुला घरी आल्यावर सांगतो, ही खोटच आहे सगळं. मी येतो घरी, येतो.
या लवकर घरी, ल आजच्या आज सोक्ष मोक्ष लावायचंय मला.
येतो बाई, वाटल्यास तुझ्या वाट्याचं काम करू लागतो मी. काय आता
काम बिम काय करू नका, लवकर या. आणि त्या सटवीला पण बोलवते मी.
जाऊ का? काय नाही मला आलं हे आता, काय बायको रुसली आता, काय आता काय अवघडच झालं माझं. तुम्ही बसा रडत, मी बी जातो आता.
पाटलाने आपला खेळ नाही असला, मिळमिळीत असला आणि आला बायकोचा फोन आणि घेऊन पळाला आणि ते
पाटील घाबरले, पाटलाचा लागला कार्यक्रम.
आपल्याला फोनच करू शकत नाही बायको आता, त्यांनी फोटो पाहिले, सगळं झालंय.
विश्वास आहे तेवढा ना.
काय?
तुमचा वाजला ना, तुमचा वाजतोय वाटतं. रिंग एकच आहे आपली. मी घाबरलो एवढे छातीत धडधड. कोणाचा आहे?
मी अं, जरा साईडला जाऊन बोलतो.
इथंच बोला, मी काय लांबचा आहे का? नाही सांगत काही कोणाला.
हॅलो.
हा, झाले का फोटो बिटो काढून?
हा साहेब काय साहेब
हा साहेब बोला ना.
बाईचा आवाज आहे साहेब काय म्हणता राव?
हा बोला बोला.
काय बोला, येतं का नाही घरी?
वहिनी येते
हा येतो ना.
हा मनाचे काम राहिलेत,
वहिनी
साहेब आले रोडवर.
झाले का फोटो काढून त्या सटवी सोबत?
साहेब नाही, वहिनींचा फोन आहे. तुमच्या काय डोक्यावर परिणाम झाला का?
तुम्हाला ऐकाय कमी येते राव, साहेबांचा फोन आहे.
तुमच्याशी बोलते मी, दुसरे कोणाशी बोलत नाहीये.
एक मिनिट एक मिनिट.
तिकडे काय बोलताय, इकडे माझ्याशी बोला ना.
अहो ऐका ना चेअरमन, थांबा ना. साहेब साहेबांसंग बोलतोय.
घरचे काम दिले सोडून आणि बाई सोबत नुसतं फोटो बिटो काढायचं एवढं सुचतं तुम्हाला.
थांबा ऐका राव, सोडा.
फोनवर बोलवा आधी तुम्ही.
इकडे या घरी लवकर,
फोन फोनवर बोला ना, मला बी वाटतंय.
अहो ऐक,
मला
आलो आलो साहेब आहेत, साहेब आहेत म्हण.
या लवकर.
सोड मला जाऊन द्या म्हण साहेब.
साहेब कसला साहेब, येतो का नाही घरी मग?
अयो येऊ थांबा. ते निघून मग ते म्हणले मग बिल नाही काढणार.
वहिनी वहिनी लय बिघडल्यात.
काय बिल तुझं बिल आज मीच फाडते, ये लवकर.
सोडा ना राव.
सोडा काय, कोणती बाई आहे आ, कोणती सटवी आहे तुमच्या सोबत?
सरपंच
आ भवानी कुठली? आ तुमचे काही फोटो काढून झाले नाही का तुझ्यासोबत गुलू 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 करतात इथं?
सरपंच हो सरपंच.
येता का नाही लवकर?
आईला या सरपंचाचं अवघडच झालंय बा. ही पाटलापेक्षा बी खराब असा सरपंच. एवढं ऐकून जमलं आपल्याला अजून फोन नाही, आपण बी भेट नाही. आईला सरपंच पाटलाचं अवघड झालंय, पण मला काय अजून फोन आलेला नाही. बहुतेक घरी माहित नसेल. जाऊन द्या मरून द्या, ह्यांचं काही होऊन द्या, आपलं घरी जावा. जातो घरी. अवघडच झालंय. हॅलो
हॅलो हॅलो काय हॅलो, तुझं तोंड आहे ना या काळ, तिकडं जाऊन काळ करायचं त्या पोरी सोबत, माझ्या घरी नाही यायचं परत इकडं.
अरे मी इकडे दूध सांगा आलो, काय बंद बोलती तू?
हा फोटो काढायला बरं लाज नाही वाटली, बोलायला बरं गुलू गुलू करतो.
कोणाचे फोटो?
कोट फोटो तुम्हाला काय वाटतं व्हॉट्सअप मी बघत नाही काय? मी पण बघते व्हॉट्सअप.
अय अरे बाय, तो डोक्यावर काय परिणाम झाला काय?
काय तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय, माझ्या नाही.
अरे अरे नाही बाबा, ते मी नाही कुठं फोटो काढले, तसं काय करू?
मग ते काय खोटं आहे काय?
अरे बाबा घरी येतो मी, तसं नाही तर तू समजून सांगतो काय ते फोटो.
काय घरी बरी यायचं नाही, तंगडच तोडीन घरी आला तर.
बाबा
कोणी नाही. चला एकदाच त्या बाबेने तोंड दाखवायला जागा नाही ठेवली गावा.
पाटील भेटला पाहिजे मग बघू.
अजून तर काही कुणी बघितलं नाही, त्याच्यामुळं बहुतेक काय
वा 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 वा, तोंड लपून कुठे?
आता कसं वाटतंय पाटील, दुसऱ्याच्या घरी भांडण लावा, तुमच्या घरी आलं भांडण.
काय नाही. गप्प बस. ए, गप तू तू कोणी सांगितलं तर तिकडे बाजूला
लाज वाटत का
आता बायको कशी
तर बाजूला काय
लाज? अरे पाटील, आता कसं पळत नाही डोंगराला पाय लावून बघ ना.
धोतर बिटन त्यांचं असं पडल्यावर.
हा बाया बाता बाता हानी ना आता घरी गेले आहो. चला दुसऱ्याचा नंबर आता.
जाताना शेळीसारखं जायचं आणि येताना वाघासारखं यायचं, ह्यालाच म्हणतात हागायला जायचं. अय अक्षा, केवढा मोठा घोडा झाला तरी बिगर पाण्याचा हागायला होतो. उरक लवकर.
सरपंच सापडू दे. बरोबर सरपंच बघू.
थांब, थांब, हो, इथं बघ.
कोण
लांब घेऊन पडला.
होय हो,
झालं काय झोप? उठा.
बायको दांडका घेऊन घरी उभा आहे.
यार मग बसलो इकडे, बायका मागे लागला जा तुम्ही.
बसलो ना घरी, चला आता.
चला, बायको दांडका घेऊन उभा आहे.
नको बाबा, तुमच्या पाया पडतो रे, आता नको.
आज नाही
मला घरी नाही यायचं आज.
आता
घरी नाही यायचं, लय बाबा घोडा लागलाय सगळा. ती बाई मुलखाची शिव्या देऊन गेली, काय सांगायची, फोनवर बडबड करती.
दुसऱ्यासोबत फोटो काढायला मज्जा येते.
पुढं काढलाय फोटो तू बे गप. त्याच्या आईला एवढं
अख्ख्या गावात झालंय ना,
अख्ख्या गावात झालंय.
खोटं आहे ती, खोटं.
जरा रुमाल. आता आहे ना, तोंड बांधून हिंडा असं गावात.
दाखवू का फोटो? तुमच्याच मोबाईलवरून दाखवतो.
असंच पळा आता.
चेअरमन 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 ओ चेअरमन, आता कसं वाटतंय?
अलक निरंजन. कोण चेअरमन? अलक
तुम्ही
अरे वा, भस्म लावा भस्म.
निरंजन.
संन्यास घ्या आता, घरी गेल्यावर बायको घेईन आणि
संन्यास घ्या.
ए रामभाऊ, अरे काय पाळी आली या माणसाची?
मग काय तर
बघा ना आता, दुसऱ्याचं वाटोळं केलं असंच असतं.
काय कुणाची बायको, कोण कोण,
असंच होणार आहे आता.
दुसऱ्यासोबत फोटो काढायला ना.
हा.
कुणाचे फोटो, कुणाची बायको, सगळी माया ही. कोण चेअरमन?
अरे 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 अरे, डोक्यावर बी परिणाम झाला रे.
कामातून गेलो
चला आपलं पावशेर गांजा, अलक निरंजन, चलो हिमालय. येताय का
त्याच्याशिवाय पर्याय राहिला नाही.
त्याशिवाय पर्याय नाही.
माझ्या बरोबर?
औषध गांजा तेवढ्यात भागन का?
अलक निरंजन,
ए चला रे पोर हो, खेडा यांचे
अलक निरंजन.
मग काय
तुम्ही माझ्या बरोबर कुठून निघाले?
तुम्हाला नेतो आता बरोबर.
कुठून यायची?
तुम्हाला नेतो ना आता बायकोकडं.
हिमालयात नेतो, हिमालयात,
तपाला तपाला सोडतो आता तुम्हाला.
तुम्ही तुम्ही जावा, तुम्ही तुम्ही जा, मी जा, तुम्ही जा, माझ्या बरोबर कोणी नको.
हिमालयात नेतो तुम्हाला.
एकटा आलो एकटाच जाणार.
नाही नाही, तपाला सोडायचं ना तुम्हाला.
नाही येतो आम्ही, येतो.
नाही येतो ना आम्ही
एकटा एक मी येताना एकटा चालतो, जाताना एकटाच जाणार.
घरी वाट बघा त्या, घरी वाट बघा त्या.
घरी वाट बघायची बाय.
कुणाचं घर?
घरी वा, घरी घरी.
अलक निरंजन.
दुधाचं पाणी पाण्यात दूध असं केल्यावरती पैसा पाण्यातच जातो.
अरे कशाच
चला सगळा घोटाळा आता बाहेर निघ.
बायको काठी घेऊन बसली.
दूध?
चला तुम्ही आता
आता
ए यार,
घरी.
तुम्हाला घरच्या हिमालयात नेतो, चला
नेतो.
मी मी
तुम्ही,
चला चला चला
कुणाचं घर, कुणाचं हिमालय, मी एकटाच जाणार, मी एकटाच चालतो,
चला चला.
चला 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 तुम्हाला.
मी एकटा.